जय शिवराय मित्रांनो. मी निखिल खाडे आपल्या सर्वांचं पुन्हा स्वागत करत आहे आपल्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण ज्या ठिकाणावरती जाणार आहोत ते ठिकाण म्हणजे श्रीमंत श्री छत्रपती संभाजी महाराजांच्या रक्ताने पवित्र झालेली भूमी, अर्थातच तुळापूर. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांचे हाल हाल करून व त्यांना क्रूरपणे ठार मारण्याचं काम औरंग्याने ज्या ठिकाणावरती केले ते ठिकाण म्हणजे तुळापूर. तर चला मित्रांनो, वेळेचा विलंब न करता लवकरात लवकर तुळापूरकडे जाऊ, छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेऊ आणि तो त्रिवेणी संगमही पाहू, ज्या संगमावरती छत्रपती संभाजी महाराजांचे तुकडे औरंग्याने फेकून दिले होते. तर चला लवकरात लवकर निघूया तुळापूरकडे. तुळापूर हे गाव पुणेपासून 28 किलोमीटर, अहिल्यानगरपासून 104 किलोमीटर तर नाशिकपासून 200 किलोमीटर एवढ्या अंतरावरती येते. तुळापूरमध्ये पोहोचल्याच्या नंतर आपल्याला धर्मवीर छत्रपती श्री संभाजी राजे प्रवेशद्वार श्री क्षेत्र तुळापूर अशी कमान लागते. याच कमानीच्या आतमध्ये संभाजी महाराज यांची समाधी आहे. संगमेश्वरमध्ये मुकर्रब खानाने संभाजी राजांना पकडलं आणि लगेचच बहादूरगडाकडे रवाना केलं. पण खऱ्या अर्थाने छत्रपती संभाजी महाराजांना पकडल्याच्या नंतर त्यांना वाचविण्याचे 2 ते 3 प्रयत्न करण्यात आले. त्यामध्ये 32 शिराळाच्या जवळ ज्योत्याजी केसरकर नावाच्या मावळ्याने संभाजी राजांना सोडविण्याचा प्रयत्न केला. कराडच्या जवळ धनगर समाजाच्या काही तरुणाने संभाजी महाराज यांना सोडविण्याचा प्रयत्न केला होता आणि आपले बलिदान दिले होते. आणि धर्मवीर गडावरती म्हणजेच बहादूर गडावरती रायप्पा महार नावाच्या एका जिगरबाज मावळ्याने आपल्या राजाला वाचविण्याचा प्रयत्न केला होता, पण तो प्रयत्न अयशस्वी ठरला आणि त्यामध्ये रायप्पा महार वीरमरण पावले. छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीकडे जात असताना आपल्याला लगेचच उजव्या हाताला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा एक पूर्ण आकृती असलेला पुतळा पाहायला मिळतो. याच पुतळ्याच्या हातामध्ये एक तलवार देखील आहे. खऱ्या अर्थाने आपल्या 9 वर्षाच्या कार्यकाळामध्ये 120हून अधिक लढाया, एकाही लढाईमध्ये पराभव नाही. असा जगाच्या पाठीवरती जर कुठला योद्धा म्हणावा लागेल तर ते छत्रपती संभाजी महाराजच आहेत, हे आपल्याला सांगायची गरज नाही. छत्रपती संभाजी महाराजांचा पराक्रम आजही सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात वादळावणी भ्रमण करीत आहे. संभाजी महाराजांच्या या पुतळ्यासमोरच आपल्याला संभाजी महाराजांचे अतिशय निकटवर्तीय मित्र असलेले कवी कलश यांची समाधी पाहायला मिळते. खऱ्या अर्थाने छत्रपती संभाजी महाराजांवरती जे हाल व्हायचे ते हाल अगोदर कवी कलशांवरती अंमलात आणायचे. याच ठिकाणी कवी कलश यांचा शिरच्छेद करण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजी महाराजांचे जर डोळे काढायचे म्हटलं तर अगोदर कवी कलशांचे काढायचे, अशी प्रक्रिया होती. मैत्री किती कट्टर व घनिष्ठ असावी याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आपल्याला ही समाधी सांगते. पहिला मुजरा करतो माझ्या शंभू राजांना, सोबतच वंदन माझे त्या शाहीर कलशाला. धर्मासाठी लढले त्या प्रत्येक मावळ्याला, नमन माझे त्या समाधी गावच्या पावन मातीला. अरे माझ्या राजाचे शौर्य काय सांगू मी तुम्हाला, सिंहाच्या तोंडात घालून आपल्या हाताला, मोजले त्या जबड्यातील सर्व दाताला. असा पराक्रम तर आजवर कुणीच नाही केला. शंभू महाराजांच्या मोठ्या पराक्रमाला घाबरून साऱ्या मुघलांनी पळ काढला, पण माझ्या राजाचा फितुरीनेच घात केला. मुघलांनी कैद केले माझ्या राजाला. धर्मांतरासाठी माझ्या राजाचा छळ सुरू झाला. नको नको त्या शिक्षा दिल्या माझ्या राजाला, पण माझा सिंह गर्जून बोले मुघलाला, काय करायचे ते करा, धर्मासाठी सोडेल प्राणाला. अरे एकदा जाऊन बघा त्या त्रिवेणी संगमाला, श्रद्धेने स्पर्श करा माझ्या राजाच्या समाधीला. अरे तुम्ही फक्त हिम्मत तर सोडाच, वाघाचेही बळ येईल तुमच्या अंगाला. मी अज्ञान बालक काय सांगू तुम्हाला, सांगताना काटा येतो पूर्ण अंगाला. माझ्या राजाने ही भूमी काय इतिहासही अमर केला, इतिहासही अमर केला, इतिहासही अमर केला. छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीच्या उजव्या बाजूस आपल्याला एक प्राचीन महादेवांचे मंदिर पाहायला मिळते. मंदिराचा जीर्णोद्धार स्वतः श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे वडील शहाजीराजे भोसले यांनी 1633 मध्ये केलेला आहे. मंदिरामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर आपल्याला थंड असं वातावरण अनुभवायला मिळालं आणि लगेचच सुंदर असं वादन देखील ऐकायला मिळालं. आपण ऐकू शकता किती सुंदर असं हा मुलगा वाजवीत आहे.
हे तेच त्रिवेणी संगम आहे ज्या संगमावरती छत्रपती संभाजी महाराजांचे ते रक्तामांसाचे तुकडे औरंगजेबाने फेकून दिले होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या तुकड्याच्या अवतीभोवती कुणी भटकू नये म्हणून औरंग्याने असा फरमान काढला की जो कुणी छत्रपती संभाजी महाराजांचे तुकडे गोळा करेल व त्याच्यावरती अंत्यसंस्कार करेल त्याचे देखील शिरच्छेद करण्यात येईल. पण हा सगळा प्रकार एक माऊली पाहत होती. तिचे नाव जनाबाई परटीन होते. धाडशी माऊली होती. तिला छत्रपती संभाजी महाराजांचा हा विटंबना केलेला देह पाहू वाटत नव्हता. तिने अर्ध्या रात्री गावातील काही ग्रामस्थ व माता भगिनींना सोबत घेऊन छत्रपती संभाजी महाराजांचे ते तुकडे गोळा केले व वडू गावात आणले. पण अग्निडाग देता कुणाच्या जागेवर? कारण औरंगजेबाचा फरमानच कडक होता की जो कुणी छत्रपती संभाजी महाराजांना अग्निडाग देईल त्याचे देखील तसेच हाल होते. पण या सगळ्या प्रकारात गणपत महार नावाचा स्वराज्याचा एक निष्ठावंत मावळा समोर आला आणि त्यांनी आपली जागा दाखवली. गणपत महाराने मरणाला कंटाळलं आणि छत्रपती संभाजी महाराजांना अग्निडाग देण्यासाठी आपली जागा दिली. त्या माऊलीचे उपकार, त्या गणपत महाराचे उपकार, ज्याने आपली स्वतःची जागा छत्रपती संभाजी महाराजांना अग्निडाग करण्यासाठी दिली.